नुकत्याच डंबुला इथं झालेल्या महिला आशिया कप 2024च्या फायनलमध्ये यजमान श्रीलंकेच्या टीमनं भारताचा 8 विकेटनं पराभव करत प्रथमच आशिया चषक जिंकला आणि आता सगळ्यांचं लक्ष हे पुरुषांच्या आशिया कप 2025 कडे आहे. हे चषक सुरू होण्याआधीच चर्चेत आलंय, त्यामागचं कारण म्हणजे यजमानपद. आशिया कप मेन्स 2025चं यजमानपद यंदा भारत भूषवणार असल्यानं पाकिस्तानची मोठी गोची झाल्याचं दिसून येत आहे. आशिया चषकाची सुरुवात 1984 मध्ये झाली होती आणि भारतीय संघाने पहिल्याच आशिया चषकावर स्वतःचं नाव कोरलं. भारत आणि पाकिस्तानचे संबंध फारसे चांगले नाहीयेत, त्यामुळे या दोन्ही देशांमध्ये फार कमी आशिया चषक झालेत. बांगलादेशनं या स्पर्धेचे सर्वाधिक 5 वेळा आयोजन केलंय. UAE आणि श्रीलंका यांनी प्रत्येकी 4 वेळा आणि भारत पाकिस्तानला फक्त एक एक वेळाच यजमानपद मिळालंय. गेल्या वर्षीचा म्हणजे 2023चा आशिया चषक पाकिस्तान आणि श्रीलंका यांनी संयुक्तपणे हायब्रिड मॉडेलमध्ये खेळला गेला. भारताने पाकिस्तान दौरा करण्यास नकार दिला होता आणि त्याचे बरेच सामने श्रीलंकेत खेळले गेले. एकीकडे भारत पाकिस्तानमध्ये खेळायला जाणार नाहीये यावर BCCI ठाम आहे आणि अशातच आशिया चषकाचं दुसऱ्यांदा यजमानपद भारताला मिळाल्यानंतर पाकिस्तानचा संघ भारतात खेळायला येणार का यात जरा अडचण दिसतीये. भारताने आयोजित केलेला शेवटचा आशिया कप 1990-91 मध्ये खेळला गेला होता आणि आता ही स्पर्धा 35 वर्षानंतर भारतात खेळवली जाणार आहे. आशिया कप मेन्स 2025 T20 फॉर्मॅटमध्ये होणार आहे. यानंतर आशिया चषक 2027चं आयोजन बांगलादेशमध्ये केलं जाईल आणि ही स्पर्धा एकदिवसीय स्वरूपात खेळवली जाईल. आता सर्वात हायलाइट होणारा मुद्दा म्हणजे यजमानपद भारताकडे असल्यानं पाकिस्तानचं टेन्शन वाढलेलं दिसतंय. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून तुमचं मत नक्की सांगा आणि बिनधास्त मराठीला फॉलो करायला विसरू नका.